नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या M P S C school या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण भारताच्या महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील हडसर हा किल्ला अभ्यासणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल आणि आमचा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे जेव्हाही आमचे नवनवीन व्हिडिओ अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल. हडसर किल्ला. हडसर किल्ला हा महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील एक किल्ला असून या किल्ल्याची उंची ही चार हजार सहाशे ऐंशी फूट इतकी आहे. पुणे जिल्ह्यातील हडसर हा किल्ला सह्याद्री डोंगररांगेत येत असून हा किल्ला गिरिदुर्ग या प्रकारात मोडतो. यानंतर बघूया गडावर जाण्याचा मार्ग. जुन्नरहून निमगिरी, राजूर किंवा केवाडा यापैकी कोणतीही बस पकडून पाऊण तासात हडसर या गावी पोहोचता येते. हडसर या गावातून वर डोंगरावर जाताना एक विहीर लागते. येथून थोडे वर गेल्यावर डावीकडे पठारावर चालत जावे. पठारावरील शेतामधून चालत गेल्यावर पंधरा मिनिटांच्या अंतरावर दोन डोंगरामधील खिंड व त्यामधील तटबंदी दृष्टिक्षेपात येते. खिंड समोर ठेवून चालत गेल्यावर अर्ध्या तासात बुरुजापाशी पोहोचता येते. येथूनच आपण किल्ल्याच्या दरवाजापाशी येतो. वाटेतच डोंगर कपारीत पाण्याच्या दोन टाक्या आढळतात. दुसऱ्या वाटेने म्हणजेच या खिंडीकडे न वळता सरळ पुढे चालत जाऊन डाव्या बाजूस असणाऱ्या डोंगराला वळसा घालून डोंगराच्या मागील बाजूस पोहोचावे. येथून शंभर ते दीडशे पायऱ्या चढून गेल्यावर आपण खिंडीतील मुख्य दरवाजापाशी पोहोचतो. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. यानंतर बघूया हडसर किल्ल्याचा इतिहास. हडसर किल्ल्याचे दुसरे नाव म्हणजे parvatgad. सातवाहन काळात या गडाची निर्मिती झाली असून या काळात गडावर मोठ्या प्रमाणात राबता होता. नाणेघाटाच्या संरक्षणासाठी नगरच्या सरहद्दीवर हा किल्ला बांधला गेला. सोळाशे सदोतीसमध्ये शहाजी राजांनी मोगलांशी केलेल्या तहामध्ये हडसर किल्ल्याचा समावेश होता, असा उल्लेख ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये आढळतो. यानंतर अठराशे अठराच्या सुमारास ब्रिटिशांनी junnar व आसपासचे किल्ले जिंकले. हडसर किल्ल्याच्या वाटाही ब्रिटिशांनी सुरुंगा लावून फोडल्या. गडावरील पाहण्यासारखी ठिकाणे. प्रवेशद्वार. हडसर किल्ल्याची प्रवेशद्वारे म्हणजे स्थापत्यशास्त्राचा नमुना आहे. बोगदेवजा प्रवेशमार्गावरची दरवाजांची दुक्कल, नळीत खोदलेल्या पायऱ्या आणि गोमुखी रचना असलेली प्रवेशद्वारे आहेत.
गडावरील मुख्य दरवाजातून वरती आल्यावर दोन वाटा फुटतात. यातील एक वाट समोरच्या टेकडावर जाते तर दुसरी वाट डावीकडे असणाऱ्या दुसऱ्या प्रवेशद्वारापाशी जाते. तलाव व महादेवाचे मंदिर. येथूनच उजवीकडे गेल्यावर मोठा तलाव लागतो. येथे महादेवाचे मंदिरही लागते. मंदिराच्या समोरच मोठा नंदी असून मंदिराच्या सभामंडपात सहा कोनाडे आहेत. त्यापैकी एका कोनाडात गणेश मूर्ती, गरुड मूर्ती तर एकात हनुमानाची मूर्ती स्थानापन्न आहे. बुरुज व तलाव. मंदिराच्या समोरच एक भक्कम बुरुज आहे. मंदिराच्या समोरच एक तलाव आहे. पावसाळ्यात तलावात भरपूर पाणी साठते. तळ्याच्या मधोमध एक पुष्करणीसारखे दगडातील घडीव बांधकाम आहे. बुरुजाच्या भिंतीच्या उजवीकडे खाली उतरल्यावर एक बुजलेले टाके आहे. कातळात कोरलेल्या गुहा. येथून थोडे पुढे कातळात खोदलेले प्रशस्त गुहा आहे. मंदिराच्या समोरील टेकडीवरून माणिकडोह जलाशयाचा परिसर दिसतो. समोरच चावंड, नाणेघाट, शिवनेरी, भैरवगड, जीवधन असा निसर्गरम्य परिसर दिसतो. याचबरोबर हडसर या किल्ल्याची आज आपण संपूर्ण माहिती अभ्यासली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला खाली कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका. जर तुम्ही आमचे मागील जुने व्हिडिओ जर बघितले नसतील तर चॅनलमध्ये गेल्यावर तुम्हाला प्लेलिस्ट हा एक ऑप्शन मिळेल, त्यामध्ये जाऊन तुम्ही सर्व व्हिडिओज बघू शकता. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह लवकरात लवकर. तोपर्यंत बाय बाय.